लय लांब होते ना, आहे ना पाईप शिल्लक आपलं.
कुठली हाय शिल्लक जाऊ द्या, कसं आहे माहिती आहे का, असं बी जरा इकडे तिकडे शिल्लक कळालं का?
नमस्कार शेतकरी मित्र हो, आज या ठिकाणी एक वेगळा प्रयोग आपण बघतोय. ग्रॅव्हिटीवरती जे ड्रीप केलेलं आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचे मित्र प्रतीक आरडे यांनी हे केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता अगदी चांगल्या पद्धतीने प्रत्येक झाडाला पाणी पडेल अशा पद्धतीनं केलेलं आहे. आणि जर आपली काही कामं असतील तर आपण सुद्धा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाटण तालुका, जिल्हा सातारा या ठिकाणीची कामं चालतात. आणि आता पावसाळा संपला आणि आता ऊन वाढत चाललंय, तर अशा वेळी कामं होणं गरजेचं आहे. काय होतं की पावसाळभर या झाडांना भरपूर पाणी भेटलेलं असतं आणि आता काय होतं, पाणी जर कमी पडलं तर नवीन शेंडा निघताना तुम्ही आता बघू शकता काय काय ठिकाणी नवीन शेंडे निघायला लागलेत. दमट वातावरण तयार झालं की शेंडा निघतो, मग त्यावेळी त्याला पाण्याची फार गरज पडते. तर तुम्ही अशा पद्धतीने किंवा स्वतः तुम्ही करू शकता. या ठिकाणी तुम्हाला दाखवलंय, हा जो वाल आहे तो कमी जास्ती तुम्ही करू शकता, जेवढा आपल्याला ठेवायचा आहे. आता पाणी संपलंय टाकीतलं, त्याच्यामुळे आता बंद आहे, तर असा चालू बंद तुम्ही करू शकता.
जेवढी उंच असेल तेवढी सात दहा फुटापर्यंत चालते केवढी बी, असं काय नाही तुला.
ही किती लिटर आहे?
ही दोनशे लिटरची
दोनशे लिटर. आणि वाल किती?
वॉल, ह्याला आपण चार वॉल ठेवलेला आहे. चार पट्टे असल्यामुळे चार वॉल ठेवले.
हा
ॲट ए टाइम सगळं होत नाही, त्यामुळे चार वॉल ठेवले.
आरडे सर नमस्कार.
नमस्कार सर.
आपल्याला एक सांगा, ही आता ही हाय किती हाईट किती आहे टाकीची?
ही कमीत कमी दहा फुटाच्या वरती,
दहा फुटाच्या वरती. शेतकरी मित्र, या ठिकाणी आपण काय बघतोय की आंबा बागेसाठी ग्रॅव्हिटीवरती ठिबक चालू शकतं, प्रेशर जर चांगला दिला तर. आता या ठिकाणी केलेलं आहे बघा यांनी. आता ही जी टाकीपासून जी लांबी आहे ह्या साईडला खाली, ती किती फुटाची आहे?
ही दीडशे फूट सगळी रुंदी आहे ही कमीत कमी, आणि अशी दोनशे फूट आहे एका पट.
हा हा नाही, अशी लांबी ही जी मेन लाईन गेल्या खाली दीडशे फूट आहे.
ही दीडशे फूट आहे टोटल.
तर आता आपण प्रत्येक ठिकाणी वाल टाकलाय का?
हा, प्रत्येक ठिकाणी वॉल टाकलाय, बांधावरती वॉल टाकलाय.
प्रत्येक बांधावरती? हा
बांधाचं काढलं तर एक तीस फूट येते हे, त्याच्यामधलं अंतर
हा हा ही जी रुंदी जी आहे ती पंचवीस ते तीस फुटाची आहे.
तीस फूट आहे.
तर याच्यामध्ये एका प्लॉटमध्ये किती झाड आहेत साधारण?
एका प्लॉटमध्ये एक शंभर झाड आहेत, शंभरच्या आसपास आहेत, कमीच आहेत थोडंसं.
शंभर. हा, बरोबर पकडून चला तर.
अशा टोटल चार पट आहेत आपल्या.
हा
तर प्रत्येक प्रत्येक पटीत अशी शंभर झाड आहेत.
हा बरं, आपण आता ही जी पाईप वापरली आहे ती भारीतली एच डी पी पाईप आहे.
एच डी पी सहा के जी पाईप आहे.
हा, तर ही पाईप वापरण्याचा उद्देश काय? म्हणजे समजा एखाद्या वेळी ट्रॅक्टर वगैरे, तुमचं काय उद्देश काय?
ट्रॅक्टर वगैरे इथे असे वाट केलेले आहे, ट्रॅक्टर वगैरे घेऊन जाऊ शकतो आणि मजबूत लाईफ टाईमचं हे काम आहे.
बरं, अ. म्हणजे प्लेन पाईपवरती जरी ट्रॅक्टर गेला तरी काही अडचण येत नाही, परंतु असं जर माती टाकली तर अ, चांगली गोष्ट आहे.
आता इथं काही अडचण तर याला कुठली भविष्यात काही अडचण येऊ शकत नाही. आगीपासून हिला धोका आहे, बाकी सगळं चालतंय.
अ,
याच्यावर काय होत पीव्हीसी पेक्षा सगळ्यात चांगली पाईप आहे.
अ. हम्म.
आणि याच्यावर आपण पाहिजे असं
तर आरडे सर, हा अ, या ठिकाणी आपल्याला एक अ, नवीन विषय बघायला भेटला, तो म्हणजे चावी. आता इतर ठिकाणी आपण बघतो तर तो ड्रिपर असतो, जसं की एखाद्या द्राक्ष द्राक्ष बागेत वगैरे आपण बघतो तशा प्रकारचं ड्रिपर आतमध्ये बसवलेलं असतं. तर ही चावी सिस्टम ठेवण्याचं आपला उद्देश काय?
चावी सिस्टम उद्देश म्हणजे कसं आहे, ड्रिपरचं ड्रिपरचा प्रॉब्लेम असा होतो भविष्यात माती वगैरे जाऊन ती कचरा अडकतो आणि भविष्यात त्याला भरपूर प्रॉब्लेम येतात. आता ही चावी सिस्टीम आपण केलेलं आहे की आपण स्वतः कंट्रोल करू शकतो किती झाडाला पाणी द्यायचं, हे असं निम्म्यावर ठेवून कंट्रोल करू शकतो बाबा किती झाडांना किती पाणी द्यायचं वगैरे, किंवा ही जा चावी बंद चालू करून आपण एक दुसरी लाईन चालवू शकतो. असं हे भविष्याचं नियोजन असून हे केलेलं आहे. तर या तर भविष्यात
हा, म्हणजे अ, ज्या गरजेनुसार आपण चावीचं सिस्टम ती करू शकतो.
प्रत्येक झाडा ह्या ह्याच्यातून पाणी भेटू शकतो.
हा,
ड्रिपरचं ठरलेलं असते तेवढंच देऊ शकतो, त्यावर त्याला आपल्याला काही करता येत नाही.
हा. बरं, आता ही जी एच डी पी आपण पाईप टाकली, ते पाईपची साईज काय?
ही आडी तीन इंची पाईप आहे, तीन इंच
तीन इंची पाईप आहे. बरं, आणि त्याला जोडलेली अ, इकडं चावी.
वीस एम एम जोडलेलं आहे. वीस एम एम मध्ये तीन इंचीला वीस एम एम जोडलेलं आहे.
बर, आणि जी झाडाजवळ सोडल्या.
ही सोळा एम एम आहे, जेणेकरून सगळ्या झाडांना थोडं थोडं पाणी पण कंट्रोल करता येऊ.
बर. हम्म. तर या ठिकाणी बघतो अ, सर, किती किती एकराचा प्लॉट असेल हा तरी?
जवळजवळ अडीच एकरच्या वर आहे.
अडीच एकरच्या वरती. आणि अ, जरी आपल्याकडे जर समजा अशी काही ग्रॅव्हिटी ड्रिपची जर कामं असतील किंवा इतर सुद्धा अ, भाजीपाला वगैरे इतर ड्रिपची जर काही कामं असतील तर आमचे मित्र प्रतीक आरडे सर हे अगदी अ, खूप चांगला अनुभव आहे त्यांचा आणि अ, ब करू शकतात हे. तर कॉन्टॅक्ट नंबर आपण दिला आहे स्क्रीनवरती, तर तशा पद्धतीनं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अ, पाटण तालुका, जिल्हा सातारा या ठिकाणी अ, यांची कामं चालतात. याच्यासाठी कंटिन्यू तुम्हाला मोटर चालू ठेवावी लागत नाही. एकदा का तुम्ही टाकी भरली तर ती वॉलवरती आपण सोडू शकतो आणि कुठलाही प्रेशर नाही, कुठलंही टेन्शन नाही, पाईप खराब होणे किंवा काय.
साधारणतः दोन दिवस टाकी जाते आपल्याला.
हां हां.
वन टाइम भरली एकदा तर दोन दिवस चालते फुल.
अ, अ, ही फास्टमध्ये भरत असेल ना की मो मोटर अ, मोठी असेल तर फास्ट.
ते आहे मोटर इरिगेशनच्या मोटरवर असल्यामुळे ते स्पीडने एक तासाभरात सगळं रिकाम होते परत.
अशी अ, भरपूर कामं आपल्या पाटण तालुक्यामध्ये प्रतीक आरडे सरांनी केलेली आहेत. आपण अ, जर काम बघू सुद्धा शकतो त्यांचं आणि तशा पद्धतीनं आपल्याला जर करायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. अ, अशा प्रकारे एक वेगळा विषय आपल्या चॅनलवरती आपण घेऊन येण्याचा प्रयत्न केला. आणि जर आपण चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही अ, आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने वेगवेगळे व्हिडिओ आपण टाकत असतो. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. धन्यवाद.